भगवान प्रभू रामचंद्राचा पूर्ण अवतार आहे, भगवान कृष्ण परमात्म्याचा पूर्णतम अवतार आहे. प्रभू रामचंद्राचं जे जीवन आहे अत्यंत मर्यादित आहे. जसं भारत देशाची घटना बाबासाहेब आंबेडकर आदी करून अनेक सदस्यांनी ती लिहिली आणि त्या घटनेच्या बाह्य जो वागेल तो अपराधी ठरला जातो. भारत देशाला आणि भारत देशाच्या सर्व नागरिकांना ती घटना मान्य असावी आणि त्या पद्धतीने जीवनाची वाटचाल करावी. जशी भारत देशाची घटना आहे, कायदा आहे, कानून आहे, त्या पद्धतीने भगवान कृष्ण परमात्म्यानं भगवान रामचंद्र प्रभूंना अवतार घ्यायचं ठरवलंय. पण बोलिला वाल्मिक तैसेची करीन वर्तो न जावीन नामा म्हणे. वाल्मिक ऋषीनं सांगावं आणि प्रभू रामचंद्रानं ऐकावं. जसं रेल्वेची लाईन असते, रेल्वेचे रूळ असतात, रेल्वेचे जसे रूळ असतात त्या रुळाप्रमाणेच रेल्वे चालते. रेल्वे चालली जामखेडला, हा म्हटलं आपण जाऊ मिरजगावला, असं चालत नाही. तसं प्रभू रामचंद्राच्या जीवनामध्ये वाल्मिक ऋषीनं घटना तयार केली आणि त्या घटनेच्या आधारावरती प्रभू रामचंद्राचं जीवन आहे. म्हणजे प्रभूचं जीवन, प्रभू रामचंद्राचं जीवन हे पूर्ण जीवन आहे.
विठ्ठल.
भगवान कृष्ण परमात्म्याचं जीवन हे पूर्णतम आहे. त्याला कायदा नाही, त्याला कोणतं बंधन नाही. सर्व बंधनाच्या पलीकडचं जीवन म्हणजे भगवान कृष्ण परमात्म्याचं जीवन. अनेक ठिकाणी ठाई ठाई भगवान कृष्ण परमात्म्याने स्वतःच ईश्वरत्व सिद्ध केलंय. पण भगवान प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये अवतीर्ण झाले. आपल्याला घटनाक्रम पाहायचा आहे. पण जन्माला आल्यापासून तर निजधामाला जाईपर्यंत प्रभू रामचंद्रानं कोणत्याही ठिकाणी ईश्वरत्व सिद्ध केलेलं नाहीये. कालच घटना घडली, ज्या ठिकाणी कथा चालू आहे तिथे पंचवटीमध्ये रावण आलेला आहे. प्रभू रामचंद्राला लक्ष्मणजीला त्या मारीचाच्या मागे पाठवलेला आहे. सुवर्ण मृग रूप धारण केलेला मारीच. प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी त्या हरणाच्या मागे गेले. एक साधू त्या ठिकाणी आला. मारी भिक्षां देही. कोण होता? साधू होता का रावण होता? त्या साधूच्या रूपातला रावण होता. अलीकडच्या काळामध्ये बरेच रावण साधू रूपाने फिरतात.
ते मूळ साधू नसतात. संत बनून, साधू बनून, महात्मा बनून, भागवताचार्य रामायणाचार्य बनून, कीर्तनाचार्य बनून, kirtan केसरी बनून, आणखी काय काय सांगू, समाजाला सहज बनवता येतं. सहज बोलवण्याचं एकमेव केंद्र म्हणजे bhajan kirtan. रामायण भागवत कथा अलीकडच्या काळामध्ये सुरू झाली. अभ्यास नाही, काही नाही, काही नाही, फक्त पोपटासारखं बोलता आलं, लोकांचं रंजन करता आलं की त्यांना त्यांना असं वाटतं आपण स्टार झालो. हे जे भुलवणारे आहेत, जे डुप्लिकेट साधू आहेत, या सगळ्या डुप्लिकेट साधूंचा, महात्म्यांचा आद्य गुरु जर कोण असेल तो हरिभक्त परायण वैकुंठवासी रावण महाराज. सगळ्यांचा गुरुवर्य हा आहे. तो रावण आलेला आहे सीतेच्या दरबारामध्ये. माई भिक्षां देही, कपट केलं त्या रावणानं. सिया को ले गया रावण बनाकर वेश जोगी का, बनाया कराया नाश सब अपना, दीवाना हो तो ऐसा हो. रावण सीतेला घेऊन गेलेला आहे. सीता विलाप करू लागली, स्वामी बचाव बचाव, वाचवा. प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी आश्रमामध्ये आले. सीता दिसत नाही. प्रभू विलाप करू लागले. हे खग मृग हे मधुकर श्रेणी, तुम देखी सीता मृग नयनी. माझी सीता पाहिली का, माझी सीता पाहिली का? प्रभू रामचंद्र विलाप करू लागले. लक्ष्मणजी समजावून सांगतात, भैया रोना नहीं, भाभी मिल जाएगी, भैया रोना नहीं. मला इथे बोलायचंय, प्रभू रामचंद्रानं इथे ईश्वरत्व सिद्ध केलं नाही. क्षणार्धामध्ये जागेवर बसून रावणाचा नाश परमात्मा करू शकत होता, नाही ते करता आलं. निदान सुमंतजीला एखादा फोन लावायला पाहिजे होता. सुमंता हॅलो, मी पंचवटीमध्ये आहे. अरे कोणीतरी राक्षस आला आणि सीतेला घेऊन गेला, आपलं अयोध्येचं सैन्य पाठव बरं. असा जर सुमंताला फोन केला असता तर अयोध्येचं सैन्य जाऊन लंकेचा पूर्ण नाश करून सीतेला आणता आलं असतं. पण प्रभू रामचंद्रानं तसं केलं नाही, कारण वाल्मिक ऋषीनं तसं लिहून ठेवलं नाही. नाही अयोध्येला फोन केला, सासूरवाडी जवळची असते, मग जनक महाराजांना कॉल करायचा होता. सासरे बुवा जनक महाराज, तुमची मुलगी मी वनाला घेऊन आलो पण मला काय सांभाळता आली नाही बुवा, तेवढी तुम्ही शोधून घेऊन या. जनकपुरीचं सगळं सैन्य आलं असतं आणि रावणाच्या सैन्याचा वध करून रावणाचा वध करून सीतेला आणता आलं असतं, पण प्रभू रामचंद्रानं ते केलं नाही, कारण वाल्मिक ऋषीनं तसं लिहून ठेवलेलं नाहीये. म्हणून बोलीला वाल्मिक तैसेची करी
बोलिला वाल्मिक तैसेची करी, बोलिला वाल्मिक तैसेची करी. वरतुनी दाविन नामा, वरतुनी दाविन नामा.
पण भगवंताचं जीवन आहे मर्यादित अशा स्वरूपाचं आहे. हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, ए रामायण पुण्य कथा श्री राम, ए रामायण पुण्य कथा श्री राम. हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की.
हम कथा सुनावे राम सकल गुण धाम.
रामायण टाळी वाजवा, टाळी. आज राम जन्मभूमीचा राम जन्माचा दिवस आहे. हम कथा सुनाते राम सकल गुण धाम. टाळी वाजवा, टाळी, एक टाळी सर्वांनी म्हणा. हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, रामायण पुण्य कथा श्री राम, हे रामायण पुण्य कथा श्री राम. हम कथा
सुनावे राम सकल गुण धाम की. हम कथा सुनावे राम सकल गुण धाम की. ये रामायण है पुण्य कथा श्री राम की. ये रामायण है पुण्य कथा श्री राम की.
भरत खंडे आर्यावर्ते भारत वर्ष एक नगरी है विख्यात अयोध्या नाम. यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की, यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की.
रामायण है पुण्य कथा बोल प्रभु रामचंद्र भगवान. भगवान प्रभु रामचंद्राचं जीवन हे मर्यादित आहे. चरितम रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम एक एक मक्षणं पुंसा महापातकनाशनम. पण भगवान कृष्ण परमात्म्याचं चरित्र हे अलौकिक आहे. तुमच्या माझ्या चरित्राला सुरुवात होते जन्मापासून, पण भगवान कृष्ण परमात्म्याचं जे चरित्र आहे आई बापाच्या लग्नापासूनच याच्या चरित्राला सुरुवात आहे. म्हणून दोनही भगवंताचेच रूप आहे, एक आहे मर्यादित, एक आहे अमर्यादित. आजच्या दिवशी दोनही चरित्राचा आपल्याला विचार करायचा आहे. विठ्ठल तसं पाहिलं तर काल्याच्या कीर्तनामध्ये मर्यादा आहे, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. पण कधी कधी प्रत्येक नियमाला काय असतो? अपवाद असतो. आज काल्याचं kirtan आहे, पण पत्रिकेवरती राम जन्म आणि काल्याचं kirtan आहे. अगोदर राम जन्म करू का काला करू हे मला सांगा, कारण काला जर केला तर राम जन्म करता येणार नाही, राम जन्म जर केला तर काला आपल्याला करता येईल. पण राम जन्माचा मूळ जी वेळ आहे ती बारा वाजल्याची आहे. आता बाराच्या नंतर आपल्याला काला करावा लागेल, त्याच्या अगोदर आपल्याला राम जन्म पाहावा लागेल. कसं करू सांगा कार्यकर्ते? अगोदर राम जन्म, नंतर काला, आणि त्याच्यानंतर विठाला विठाला. काय आपण सर्वजण नियमाने बांधलेले मंडळी आहोत. मी असेल, तुम्ही असेल, ज्ञानोबाराय तुकोबारायांचे आपण वारकरी आहोत. भगवान श्री पांडुरंग परमात्म्याचे आपण भक्त आहोत. जे नियम ज्ञानोबाराय तुकोबाराय नाथबाबा यांनी आपल्याला सांगितले त्या नियमाच्या बाहेर मी आणि तुम्ही अजिबात जायचं नाही. कदाचित चंचल लोकांना, ज्यांच्या अंतःकरणामध्ये कायम विषयाची ओढ आहे, अशा लोकांनी कीर्तनाचं अवमूल्यन जरी केलं असलं तरी आपण वारकरी मंडळी, नियमामध्ये चालणारे मंडळीनं त्या विषयी लोकांच्या नादी लागायचं नाही. कारण ह्या वारकरी संप्रदायाच्या नियमावलीमध्ये स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांचं खूप मोठं योगदान आहे. आणि ही परंपरा टिकवली आमच्या संतांनी.
ज्ञानोबाराय, तुकोबाराय, त्यानंतर सद्गुरू जोग महाराज, गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराज, गुरुनाम गुरु मामासाहेब महाराज दांडेकर, अनेक संतांनी हाडाचे काढ रक्ताचं पाणी करून ही परंपरा जतन केली. या पाच सात वर्षामध्ये नाही म्हटलं तरी या kirtan परंपरेचं अवमूल्यन व्हायला लागलंय. मला एकच विनंती करायची सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या भक्तांना, ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या लाडक्या वारकऱ्यांना, की जेणेकरून आपल्याकडून आपल्या या गावामध्ये या वारकरी संप्रदायाचं अवमूल्यन होणार नाही याची काळजी घ्या. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
आणि संतांच्या परंपरेनं जर आपण गेलो, संतांच्याच मार्गदर्शनानं आपण गेलो, मार्गदावणी गेले आधी दयानिधी संत दे तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोटी काही. शास्त्र सांगतंय महाजनो येन गतस्य पंथः, मोठी माणसं ज्या वाटेने गेले त्याच वाटेने आपण चालावं, अन्य वाट आपण स्वतः निवडू नये. म्हणून काल्याच्या कीर्तनाची मर्यादा, काल्याच्या कीर्तनाचं बंधन, पहिल्या दिवशीच्या कीर्तनाचं बंधन, मधल्या कीर्तनाचं बंधन, अभ्यासू कीर्तनकार वेगळा आणि कलाकार कीर्तनकार वेगळा, याची थोडीशी जाण आपल्या सर्वांना असलीच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे आळंदी सारख्या ठिकाणी, पंढरपूर सारख्या ठिकाणी, वृंदावन, काशी अशा क्षेत्रामध्ये ज्यांनी विद्येचं अध्ययन केलं, काही परीक्षा दिल्या, थोरा मोठ्यांच्या जवळ काही श्रवण केलं, चांगल्या पद्धतीने काही अभ्यास केला, काही चिंतन केलं, अशा साधू संतांच्या मुखाद्वारे आलेलं जे ज्ञान आहे ते आपला नक्की उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या परंपरेचे आपण सर्व पाईक आहोत आणि त्या पाईकतेनं आपण ते सगळे नियम पाळावे अशी मला विनंती करायची आहे. प्रभू रामचंद्राचा अवतार होणार आहे. सव्वा अकरा वाजलेले आहेत. पाऊण तासामध्ये आपण प्रभू रामचंद्राचं जीवन पाहू आणि पुढच्या पंधरा वीस मिनिटामध्ये चालेल ना, पुढच्या पंधरा वीस मिनिटामध्ये भगवंताच्या, भगवान कृष्ण परमात्म्याच्या काल्याचं वर्णन करू. विठ्ठल दोन पद्धतीचे अवतार आपल्या समोर ठेवले आहेत. एक पूर्ण अवतार, एक पूर्णतम अवतार. कृष्ण परमात्म्याचा पूर्णतम अवतार आहे, पण प्रभू रामचंद्राचा अवतार हा पूर्ण अवतार आहे. भगवान प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये अवतीर्ण होणार आहे. गोस्वामी तुळशीदासजी महाराज अयोध्येचं वर्णन करतायत. अवधपुरी रघुकुल मुनिराव, अयोध्येचं वर्णन केलेलं आहे. बोलो अयोध्या धाम की.
राजा दशरथाचं वर्णन केलेलं आहे. धर्म धुरंधर गुणनिधी ज्ञानी, धर्म धुरंधर गुणनिधी ज्ञानी. अंतःकरणामध्ये भक्तीबद्दलचं प्रेम आहे राजा दशरथाच्या. सार्वभौम राज्य आहे त्या राजा दशरथाचं. पण मनामध्ये एक शल्य आहे, मनामध्ये एक दुःख आहे. पुत्रहीनस्य मे राज्यम सर्वं दुःखाय कल्पते. कौशल्य आहे, कैकई आहे, सुमित्रा आहे, आणखी काही राण्या आहेत. सगळ्या बाजून सौख्य आहे राजाला, पण एवढं सगळं असताना मूल नाहीये. राजा अत्यंत दुःखी आहे. मनातलं दुःख कोणाला सांगावं? सैर वैर झालेला आहे राजा. काय करावं? पोटाला संतान नाहीये, राज्याला वारस नाहीये, काय करावं? एकदा विषण्ण अवस्थेमध्ये राजा दशरथ शिकारीला गेलेला आहे. दिवसभर शिकार शोधली पण शिकार मिळाली नाही. एका सरोवराच्या काठावरती राजा दशरथ लक्षवेधी बाण लावून बसलेला आहे. त्याच वनामध्ये आपल्या भारत देशाचं भूषण, आपल्या भारत देशाची मान, आपल्या भारत देशाची शान, एक तरुण मुलगा आपल्या आंधळ्या आईबापाला घेऊन काशी यात्रेला निघाला. काय त्या बाळाचं नाव?
श्रावण.
बोला ना.
श्रावण.
श्रावण बाळाचं आणि आपलं काय नातं हो? श्रावण बाळ भारत देशाचा पंतप्रधान होता. श्रावण बाळ तुमच्या या परिसराचा आमदार होता. काय नातं आहे त्या श्रावणाचं आणि आपलं? काही नातं नाही. श्रावणानं फक्त आई वडिलांची सेवा केली. लाखो वर्षापूर्वीचा श्रावण अजूनही आपल्या मनातला गेला नाही. आई वडिलांची सेवा सर्वप्रधान आहे. त्यानंतर अनेक आले आणि गेले, गेले, संपले, पण श्रावण तुमच्या आमच्या मनामध्ये आहे. खांद्यावरती शतजन्माच्या घेऊन पुण्याईला काशीला श्रावण बाळ निघाला. माय आंधळी पिता आंधळा, माय आंधळी पिता आंधळा, ग्रीष्म ओकतो ज्वाळा, काशीला श्रावण बाळ निघाला. जलतृष्णेने कुळ जीव झाला, काशीला श्रावण बाळ निघाला. मध्यरात्र झालेली आहे, तीव्र अंधारी रात्र आहे. एका पारड्यामध्ये आई आहे, दुसऱ्या पारड्यामध्ये पिता आहे. खांद्यावरती कावड घेतलेली आहे श्रावणाचं. श्रावणाने निघाला रस्त्यानं. जंगलामधून वाटचाल करत असताना आईला सांगितलं, श्रावणा तहान लागली आहे. एका वडाच्या झाडाखाली कावड टेकवली श्रावणानं. सांगितलं, आई बाबा या झाडाखाली थांबा, मी जातो आणि पाणी घेऊन येतो. श्रावण झारी घेऊन निघालेला आहे. ज्या सरोवरावरती राजा दशरथ लक्षवेधी बाण लावून बसलेला आहे त्या सरोवरावरती श्रावण बाळ आलेला आहे. डोळ्यानं समोर तो दिसत नाहीये. राजानं लक्षवेधी बाण लावलेला आहे. श्रावणानं त्या पाण्यामध्ये झारी बुडवली. झारीचा बुडबुड असा आवाज झाला. राजा दशरथाला वाटलं कोणीतरी स्वापत पाणी पिण्याकरता आलंय. लक्षवेधी बाण लावलेला राजानं त्या दिशेनं बाण सोडलेला आहे. आवाज करत बाण गेलेला आहे आणि श्रावणाच्या छातीचा वेध घेतला. आई बाबा, आई बाबा. राजा दशरथाला समजलं की आपण मारलेला बाण पुन्हा वाघाला सिंहाला लागला नाही, आपला मारलेला बाण कोणातरी कुमाराला लागला. झाडावरून खाली उतरून समोर दृश्य पाहिलं, छाती रक्तबंबाळ झालेली आहे श्रावणाची. हात जोडले राजा दशरथानं, श्रावणा चुकलो मी, क्षमा कर मला, तुला म्हणून नाही बाण मारला. श्रावणानं डोळे उघडले, कोण आपण? मी अयोध्येचा राजा दशरथ आहे. हे बाळा मला क्षमा कर. श्रावणानं सांगितलं, महाराज तुमची कीर्ती ऐकून होतो, तुमच्या दर्शनाची इच्छा होती, पण आज या अवस्थेमध्ये दर्शन होत आहे. महाराज माझा नमस्कार स्वीकारा. झाडाखाली माझे आई वडील थांबलेत, आंधळे आहेत, त्यांना पाणी पाजा. श्रावणानं राजा दशरथाला नमस्कार केला, प्रभूचं स्मरण केलं आणि श्रावण प्राण पाखरू उडून गेलेला आहे. श्रावण गतप्राणी झाला. राजा दशरथानं झारी घेतलेली आहे. आई वडिलांच्या दिशेनं निघाला राजा दशरथ. बराच वेळ झाला श्रावण येत नाही. श्रावणाची आई वाट पाहू लागली. श्रावणा श्रावणा ओ आपल्या पतीला सांगू लागली, कुठं गेलं असेल आपलं लेकरू? या जंगलामध्ये वाघ आहे, सिंह आहे, स्वापद आहे, काय झालं असेल आपल्या लेकराचं? ये रे माझ्या लेकरा श्रावणा, तुझी वाट पाहते मी. आई टाळू फोडू लागली, रडू लागली. श्रावणा श्रावणा ओ श्रावणा. मंद मंद पावलं टाकत राजा दशरथ जवळ आलेले आहेत. पावलांचा आवाज झाला. आईने सांगितलं, श्रावणा आलास का रे बाळा? आईला वाटलं श्रावणच आला. दे पाणी दे बाळा, उशीर झाला रे बाळा. राजा दशरथ काही बोलत नाही. आईनं सांगितलं, श्रावणा तू का बोलत नाही? तुला मध्यरात्री पाणी आणायला पाठवलं म्हणून रागावलास का रे? श्रावणा बोल माझ्या बरोबर. श्रावणा तूच आमची आंधळ्याची काठी आहेस, तूच आमचा आधार आहेस, आणि श्रावणा तूच जर नाही बोलला तर आम्ही कसं जीवन जगावं? श्रावणा बोल माझ्या बरोबर. पित्यानं सांगितलं, श्रावणा बोल ना रे. दोघांना वाटलं आपला श्रावणच आहे. राजा दशरथ विचार करू लागले, कोणत्या तोंडानं सांगावं या आईला, या पित्याला की तुमचा श्रावण माझ्या लक्षवेधी बाणाची शिकार झालाय म्हणून. तो आता नाही येणार. आई व्याकुळ झाली.